महर्षी धोंडो उर्फ अण्णासाहेब केशव कर्वे यांचा जन्म अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील शेरवली या गावी झाला. कर्वे यांचे प्राथमिक शिक्षण हे मुरुड येथे झाले. मुरुडमध्ये त्यावेळी दोन शाळा होत्या, एक सरकारी शाळा आणि दुसरी शेणवी पंतोजींची खाजगी शाळा. धोंडूंचे सुरुवातीचे शिक्षण या पंतोजींच्या शाळेत झाले. सुमारे सहा महिने ते या शाळेत शिकले. सरकारी नोकऱ्या मिळवण्यासाठी त्या काळी चौथीची परीक्षा आवश्यक मानली जात असे. तरी या चौथीच्या परीक्षेत ते नापास झाले. यावेळी अण्णांचं वय होतं अकरा वर्षे. योगायोग असा की त्यानंतर ही परीक्षाच बंद झाली. तिच्याऐवजी सहाव्या इयत्तेची परीक्षा सुरू करण्यात आली. याच वेळी मुरुडला सरकारी शाळेत सोमन नावाचे मास्तर आले. सोमन मास्तरांनी धोंडूला पुन्हा चौथीत घेतलं. आपल्या या विद्यार्थ्याचं नाव धोंडू असलं तरी तो बृहस्पती आहे हे सोमन मास्तरांनी ओळखलं होतं. अण्णांनी मन लावून अभ्यास केला आणि ते चौथीची परीक्षा उत्तीर्ण झाले. आता पुढचा शिक्षणाचा प्रश्न आला. अण्णांना आता सहाव्या इयत्तेची परीक्षा द्यायची होती. त्यासाठी सातारा इथं जाऊन परीक्षा द्यायची असं ठरलं. पण अध्यक्षांनी स्वतः धोंडूला बघितलं तेव्हा त्यांच्या लहानशा चणीवरून हा सतरा वर्षाचा आहे यावर विश्वासच बसेना. त्यामुळे त्यांनी परीक्षेची परवानगी नाकारली. तरी धोंडू निराश नाही झाला. धोंडूंचे चुलत भाऊ गंगाधरपंत कर्वे यांच्यापेक्षा अठरा वर्षांनी मोठे होते. ते याच परीक्षेला कोल्हापूरला बसणार होते. धोंडूही कोल्हापूरला गेला. परीक्षा त्यांनी दिली आणि ते उत्तीर्ण झाले. अठराशे त्र्याहत्तर मध्ये वयाच्या पंधराव्या वर्षी कर्वे यांचा विवाह राधाबाई यांच्याशी झाला आणि मग पुढील शिक्षणासाठी अण्णा मुंबईच्या रॉबर्ट मनी स्कूलमध्ये दाखल झाले. रॉबर्ट मनी हायस्कूलमध्ये असताना अण्णांनी आपलं हस्ताक्षर सुधारण्याचा प्रयत्न केला. शाळेचे प्राचार्य जॅक्सन हे कडक स्वभावाचे पण विद्याप्रेमी शिक्षक होते. धोंडू सातवीत गेला म्हणजे आजची शालांत परीक्षा. याच सुमारास त्यांना एक चांगला मित्र मिळाला. त्याचं नाव नरहर बाळकृष्ण जोशी. धोंडू कर्वे आणि नरहरपंत जोशी दहा वर्षे एकत्र राहिली. नरहरपंतांनी धोंडोपंतांना वाचनाची आवड लावली. इन ट्यून विथ इन्फिनिटी हे ट्राईन यांचं पुस्तक त्यांना फार आवडलं. याच कालखंडात धोंडोपंतांचा जीवनविषयक दृष्टिकोन आकारास आला. त्यांच्या जीवनशैलीला तर्कशुद्ध वैचारिक अधिष्ठान लाभले. डॉक्टर वर्ड्सवर्थ हे एल्फिन्स्टन कॉलेजचे प्राचार्य होते. त्यांच्या हाताखाली शिकावं म्हणून कर्वे आणि जोशी यांनी विल्सन कॉलेज सोडले. अठराशे चौऱ्याऐंशी साली गणित विषय घेऊन कर्वे बी ए झाले. त्या काळच्या रीतीप्रमाणे कर्वे यांचा विवाह आधीच झाला होता. त्यांना अडीच वर्षाचा मुलगा होता, रघुनाथ त्याचं नाव. कर्वे यांनी राधाबाई आणि रघुनाथ यांना मुंबईत आणलं. मुंबईमध्ये असताना कर्वे दोन भूमिका करीत होते. ते विद्यार्थीही होते आणि शिक्षकही होते. एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये त्यांनी वर्षभर शिक्षकाची नोकरी केली. त्यानंतर कॅथेड्रल गर्ल्स हायस्कूल आणि अलेक्झांड्रा गर्ल्स हायस्कूल या दोन्ही ठिकाणी अर्धवेळ अध्यापनाचे काम केले. या दोन्ही शाळांतील विद्यार्थिनी प्रामुख्याने युरोपीय व पारशी कुटुंबातील असत. या शाळांमध्ये काम करताना कर्वे यांना वेषांतर करावं लागलं. धोतराऐवजी ते पॅन्ट वापरू लागले. पगडी, पॅन्ट आणि बंद गळ्याचा कोट असा त्यांचा पोशाख या कालखंडात असे.
एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये शिकत असल्यापासूनच त्यांनी आपल्या कमाईतील एक रुपयाला एक पैसा याप्रमाणे काही रक्कम समाजसेवेसाठी म्हणून बाजूला ठेवली होती. भविष्यातील कार्यासाठी जणू ही तरतूद होती. अठराशे एक्क्याण्णव मध्ये पत्नी राधाबाईंचा मृत्यू झाला आणि कर्वे यांच्या वैवाहिक जीवनातील पहिले पर्व संपले. याच सुमारास पंधरा नोव्हेंबर अठराशे एक्क्याण्णव रोजी कर्वे डेक्कन एज्युकेशन सोसायटीत दाखल झाले. कर्वेच गणिताचे मूळ प्राध्यापक होते. आपल्या भावी उत्तुंग कार्याची मुहूर्तमेढ अण्णासाहेब कर्वे यांनी याच कालखंडात पुण्यात रोवली. विष्णुशास्त्री पंडित यांचे पुनर्विवाहासंबंधीचे लेख बालपणीच कर्वे यांनी मुरुड येथे वाचले होते. तेव्हाच विधवा विवाह, पुनर्विवाह या प्रश्नासंबंधी त्यांच्या मनात विचाराचे काहूर माजत असे. पंडिता रमाबाई यांनी शारदा सदन ही संस्था प्रथम मुंबईला काढली होती. विधवांचे शिक्षण व पुनर्विवाह हीच या संस्थेची कामे होती. ही संस्था पुढे पुण्याला हलवली. गणिताचे प्राध्यापक या नात्याने कर्वे पुण्यात आले, परंतु मूळची समाजसेवकाची भूमिका त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. महाविद्यालयाच्या अभ्यासक्रमातील गणिताबरोबरच अण्णा समाजसेवेची अनेक गणिते मांडत चालले होते. ते म्हणजे पुनर्विवाहाचं गणित. कर्वे यांचे मित्र नरहरपंत जोशी यांची बहीण गोंदूबाई ही अकाली विधवा झाली होती. ती रमाबाईंच्या शारदा सदनात राहू लागली. गोंदूबाईंच्या वडिलांनीच कर्वे यांना गोंदूबाईंबद्दल विचारले. अकरा मार्च अठराशे त्र्याण्णव रोजी कर्वे यांनी गोंदूबाईशी विवाह केला. येथपासून आनंदीबाई कर्वे या नावाने त्या ओळखल्या जाऊ लागल्या. एका विधवेशी विवाह करण्याचे धाडसी पाऊल टाकून कर्वे यांनी त्यावेळच्या समाज मनाला धक्काच दिला होता. त्याबद्दल त्यांना बरंच काही सहन करावं लागलं. उपेक्षेच्या काटेरी बाणांना फुले समजून त्यांनी त्यांचा शांतपणे स्वीकार केला आणि पुढे पुणे शहरातील त्यांच्या उज्ज्वल कार्याची नांदीच या घटनेत झाली. विवाहानंतर अण्णा नेहमीप्रमाणे एकदा आनंदीबाईसह मुरुडला गेले होते. पुनर्विवाहाबाबत त्यावेळी लोकांच्या प्रतिक्रिया तीव्र होत्या. अशा अनेक कडवट प्रतिक्रियांना अण्णा शांतपणे सामोरे गेले. तेरा महिन्यानंतर या दाम्पत्याला मुलगा झाला. त्याचं नाव शंकर ठेवलं. अण्णांवर लोकांनी घातलेला बहिष्कार अण्णांनी सहन केला. नागपूरचे वामनराव कोल्हटकर यांनी पुनर्विवाहास उत्तेजन देण्यासाठी कार्य सुरू केले होते. अण्णांनी प्रथम पुनर्विवाहोत्तेजक मंडळ स्थापन करण्यासाठी कोल्हटकरांना सहकार्य केले. या नावातही थोडी सुधारणा करून पुनर्विवाह प्रतिबंध निवारक मंडळ असा बदल झाला. अण्णा या संस्थेचे इसवी सन एकोणीसशे पर्यंत कार्यवाह होते. विधवा विवाहासारख्या चळवळीला लोकांपर्यंत नेणे गरजेचे होते. लोकप्रबोधनाच्या मार्गातून या चळवळीला असलेला विरोध मावळेल हे कर्वे यांनी जाणले होते. पाच सात वर्षात त्यांनी पाच विवाह जुळवून आणले. त्यातला एक विवाह खुद्द त्यांच्या पुतणीचाच होता. मनुताई ही त्यांची पुतणी. तिचे पती भिकू बिवलकर अकाली गेले. अण्णांचे फर्गसनमधले एक सहकारी प्राचार्य गोविंद चिमणाजी भाटे हे विधुर होते. त्यांना अण्णांनी विवाहास उद्युक्त केले. अठराशे नव्याण्णव मध्ये हा पुनर्विवाह पुण्यात झाला. या घटनेमुळे विधवा विवाह कार्याला चांगली चालना मिळाली.
चौदा जून अठराशे शहाण्णव रोजी पुण्याच्या सदाशिव पेठेत पेरू गेट जवळच्या एका भाड्याच्या जागेत अनाथ बालिकाश्रम या संस्थेची स्थापना करण्यात आली. अठराशे नव्याण्णव मध्ये प्लेगच्या साथीत आश्रम काही काळापुरताच गोखले यांच्या हिंगणे येथील शेतात हलविला होता. या जागेत सुमारे चार महिने आश्रम चालविला. तेव्हा कर्वे यांना वाटू लागले की हे ठिकाणच आश्रमाला चांगले. मग हीच जागा अनाथ बालिकाश्रमासाठी निश्चित झाली. कर्वे यांनी धीराने पुढचे पाऊल टाकले. डेक्कन एज्युकेशन सोसायटीने लकडी पुलाजवळ असलेल्या आपल्या वाड्यात महिला विद्यालय सुरू करण्यासाठी सहकार्य केले आणि महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील महिलांच्या प्रगत शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली. मार्च एकोणीसशे सहा रोजी रंगपंचमीच्या दिवशी सहा विद्यार्थिनीचे महिला विद्यालय सुरू झाले. कर्वे यांचे शिक्षक सोमन गुरुजी या महिला विद्यापीठात शिक्षक झाले. आपल्या सामाजिक कार्याला आध्यात्मिक अधिष्ठान मिळाले पाहिजे असे कर्वे यांना सतत वाटत राहिले. यासाठी त्यांनी निष्काम कर्ममठाची स्थापना केली. गीतेचा संदेश प्रत्यक्ष कार्यवाहीत आणावा या उद्देशाने ही संस्था स्थापन झाली. न मे कर्मफले स्पृहा हा भगवद्गीतेचा संदेश स्त्री शिक्षणाच्या कार्यातही फळाची आशा न धरता काम करणाऱ्या व्यक्ती सहभागी व्हाव्यात असे कर्वे यांनी ठरविले. चार नोव्हेंबर एकोणीसशे आठ रोजी कर्वे यांनी त्यांचे दोन सहकारी नामा आठवले आणि मथुराबाई उजगावकर यांच्यासह निष्काम कर्म मठाची शपथ घेतली. एकोणीसशे चौदा मध्ये कर्वे डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या सेवेतून निवृत्त झाले. आपल्या संसाराला आणि चरितार्थाला जेवढे पैसे लागतील तेवढेच ठेवून बाकीचे सर्व त्यांनी निष्काम कर्म मठ या संस्थेला दिले. निष्काम कर्म मठ, विधवाश्रम आणि महिला विद्यालय या तीनही वेगवेगळ्या संस्था महिलांच्या उद्धाराचेच कार्य करीत होत्या. त्यामुळेच एकोणीसशे पंधराच्या सुरुवातीला या तीनही संस्थांचे एकत्रीकरण करून महिलाश्रम असे यथार्थ नाव या नव्या संस्थेला देण्यात आले. डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या घटनेवर आधारित पण महिला विकासाची उद्दिष्टे समोर ठेवून नवीन घटना महिलाश्रमासाठी तयार करण्यात आली. एकोणीसशे पंधरा मध्ये कर्वेंच्या वाचनामध्ये जपान वुमेन्स युनिव्हर्सिटी हे पुस्तक आले. या पुस्तकातूनच प्रेरणा घेऊन महर्षी कर्वे यांनी भारतातील पहिले महिला विद्यापीठ स्थापन करण्याचे ठरविले. त्यासाठी त्यांनी फर्गसन महाविद्यालयात आपल्या मित्रमंडळीची एक बैठक त्यांनी घेतली. फर्गसनमधील बैठकीला डॉक्टर परांजपे, हरिभाऊ आपटे यांच्याबरोबरच प्राचार्य केशवराव कानेटकर, लिमये इत्यादी सहानुभूत व्यक्ती उपस्थित होत्या. महाराष्ट्र महिला विद्यापीठ स्थापन करण्याची कल्पना या बैठकीत मान्य करण्यात आली. यातूनच पुढे नावारूपाला आलेले महिला विद्यापीठ तीन जून एकोणीसशे सोळा रोजी भारतातील पहिले महिला विद्यापीठ म्हणून आकारास आले. नवे महाविद्यालय सुरू झाले. पहिले प्राचार्य म्हणून विद्यापीठाच्या सेनेटने नामा आठवले यांची नियुक्ती केली. विद्यापीठाचे रजिस्ट्रार मनोहरा दिवेकर यांचे नाव निश्चित झाले होते. मुंबई नगरीत अनेक दानशूर गर्भश्रीमंत होते. त्यांच्या उदारतेतून मुंबईत व महाराष्ट्रात काही संस्थांना जीवनसत्व मिळालेले होते. अशांचपैकी एक होते सर विठ्ठलदास ठाकरसी. ठाकरसी यांनी आपल्या मातोश्रींच्या नावे शिष्यवृत्त्या देण्यासाठी विद्यापीठाकडे दर साल एक हजार रुपये देणे मान्य केले होते. ठाकरसी यांनी कर्वे यांना मुद्दाम वेगळ्यावेळी पाचारण केले आणि महिला विद्यापीठाच्या विकासासाठी उदार देणगी देण्याचा मनोदय व्यक्त केला.
कर्वे त्यांना भेटले. या बैठकीत असे ठरले की सर विठ्ठलदास ठाकरसी आणि त्यांचे वारस यांनी विद्यापीठाला प्रतिवर्षी साडेबावन्न हजार रुपये निरंतर देत राहावे. याशिवाय विद्यापीठाचे नाव श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी भारतवर्षीय महिला विद्यापीठ असे ठेवावे असे ठरले. मुंबईच्या वनिता विश्राम या संस्थेने विद्यापीठाला आपली शाळा संलग्न करण्यास संमती दिली. सातारा येथेही मुलींची शाळा स्थापन करण्यात आली. विद्यापीठाच्या पदवीधर विद्यार्थिनीला गृहीतागमा अशी पदवी दिली जात होती. विद्यापीठाच्या विकासासाठी महाराष्ट्रभर मुलींच्या शाळांचे जाळे तयार झाले. बेळगाव व सांगली इथं शाळा सुरू झाल्या. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठ या विद्यापीठाला केवळ महाराष्ट्रापुरती समाजमान्यता न राहता त्याला देशपातळीवर समाजमान्यता मिळावी यासाठी कर्वे आता प्रयत्नशील होते. अहमदाबादमधील स्त्री केळवणी मंडळी या संस्थेने आपली शाळा विद्यापीठाशी संलग्न केली. एकोणीसशे बावीस मध्ये सुरतचे महिला विद्यालय विद्यापीठाला जोडण्यात आले. एकोणीसशे सत्तावीस साली भावनगरचे महिला विद्यालय एस एन डी टी या विद्यापीठाशी संलग्न झाले. देशभर विद्यापीठाचे नाव झाले. या सर्व कार्यात काही महत्त्वाच्या व्यक्ती कर्वे यांच्या समवेत होत्या. डॉक्टर राघो भांडारकर, डॉक्टर रपू परांजपे हे शिक्षणतज्ज्ञ, sir Mahadev Chaubal, sir Lallubhai Shah, sir Chunnilal Mehta इत्यादी नामांकित व्यक्ती विद्यापीठाच्या कार्याशी प्रथमपासून संबंधित होत्या. पुणे शहरात डेक्कन जिमखान्यावरील संभाजी पुलाच्या चौकातून थेट एरंडवणे हिंगण्यावरून जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला कर्वे यांच्या एकाहत्तराव्या वाढदिवशी पुणे नगरपालिकेने महर्षी कर्वे पथ असे नाव दिले. जानेवारी एकोणीसशे छत्तीस मध्ये अण्णांनी काही मंडळींना एकत्र करून महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ या नावाची संस्था सुरू केली. नची केळकर या संस्थेचे अध्यक्ष होते. स्वतः कर्वे चिटणीस होते. बापूसाहेब जठार, काकासाहेब सहस्त्रबुद्धे, बाबूराव जगताप, रा श दीक्षित, नानासाहेब ओक, बाळूकाका कानेटकर इत्यादी नामवंत व्यक्ती या संस्थेच्या कार्यकारी मंडळात होत्या. कर्वे यांच्या लुकिंग बॅक या इंग्रजी आत्मचरित्राला प्रस्तावना लिहिणारे फ्रेडरिक जेम्स गुल्ड या सहवासामुळे अण्णांना समता संघाची कल्पना सुचली. एकवीस एप्रिल एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी समता संघ या संस्थेची रीतसर स्थापना झाली. समता संघाने आपले कार्य सुमारे दहा वर्षे स्वतंत्रपणे केले. नंतर समता संघाचे स्वतंत्र अस्तित्व राहिले नाही. जाती निर्मूलन या नावाच्या संस्थेत समता संघ विलीन झाला. जाती निर्मूलन ही संस्था फलटणचे राजे नाईक निंबाळकर यांच्या स्फूर्तीने स्थापन झाली होती. मुंबईला राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली अण्णांचा एक्क्याण्णवा वाढदिवस थाटामाटात साजरा झाला. नव्वद सुवासिनींनी त्यांना ओवाळले. अण्णांना एक लाख पाच हजार रुपयाची थैली देण्यात आली. मुंबईचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांनी मध्यवर्ती सरकारतर्फे सहा लाख रुपये व मुंबई राज्यातर्फे सहा लाख रुपये महिला विद्यापीठाच्या इमारतीसाठी देण्याचे घोषित केले.
एकोणीसशे एकावन्नमध्ये पुणे विद्यापीठाने कर्वेंना डीलिट ही पदवी दिली. एकोणीसशे बावन्नमध्ये बनारस विद्यापीठाने कर्वेंना डीलिट ही पदवी दिली. एकोणीसशे चोपन्नमध्ये एस एन डी टी विद्यापीठाने कर्वेंना डीलिट ही पदवी दिली. एकोणीसशे पंचावन्नमध्ये भारत सरकारने कर्वेंना पद्मभूषण हा सन्मान देऊन भूषविले. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये मुंबई विद्यापीठाने कर्वेंना एल एल डी ही पदवी दिली. अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी अण्णांनी वयाचं शतक ओलांडलं. नवती महोत्सवाप्रमाणेच अण्णांचा शताब्दी महोत्सव देशभर सर्वत्र उत्साहानं साजरा झाला. मुंबईला ब्रेबॉर्न स्टेडियमच्या प्रशस्त मैदानावर एक भावपूर्ण व भव्य समारंभ झाला. भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू या जन्मशताब्दी सोहळ्यास उपस्थित होते. राज्यपाल श्रीप्रकाश हेही होते. कर्वेंच्या जन्मशताब्दी निमित्ताने भारत सरकारने कर्वेंना भारतरत्न या देशातील सर्वोच्च सन्मानाने गौरविले. जिवंतपणी भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान मिळविणारे पहिले भारतीय व पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती ठरले. जनतेने स्वयंप्रेरणेने कर्वे यांना महर्षी पदवी दिली. सात नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी अण्णांना पोटदुखीचा त्रास सुरू झाला आणि नऊ नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी वयाच्या एकशे पाचव्या वर्षी कर्वे यांचा मृत्यू झाला. त्यांच्या स्मरणार्थ हिंगणे या गावास कर्वेनगर हे नाव देण्यात आले.